बीडमधील santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणावरून सध्या राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणावरून विरोधी पक्षासह सत्ताधारी पक्षातील आमदार देखील आक्रमक झाले आहेत. या प्रकरणात राष्ट्रवादीचे नेते व अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील होत आहे. मात्र असं असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी अद्यापही या प्रकरणावर प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे अनेकांकडूनच आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. यावरून नेमकी काय चर्चा रंगली आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी कारवाईच्या मागणीसाठी शनिवारी सर्वपक्षीय मोर्चा बीडमध्ये काढण्यात आला होता. बीडमधील हत्येचे नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात देखील पडसाद उमटले होते. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बीडमध्ये जाऊन देशमुख कुटुंबीयांची भेट घेतली होती. या प्रकरणातील सूत्रधारांच्या विरोधात कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिला होता. गेल्या आठवडाभरात धनंजय मुंडे यांच्या विरोधात कारवाईची मागणी होत आहे, पण यावर अजित पवारांकडून काहीच प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आलेली नाही. ajit pawar सध्या आहेत कुठे असा प्रश्न राजकीय वर्तुळात विचारला जात आहे. बहुधा ajit pawar हे परदेशात असल्याची चर्चा देखील आहे. एकीकडे धनंजय मुंडे यांच्यावर विविध राजकीय पक्षांकडून आरोप होत आहेत, तर दुसरीकडे याच प्रकरणात राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या अध्यक्षा संध्या सोनावणे यांची CID कडून सखोल चौकशी करण्यात आली आहे. आपण राष्ट्रवादीच्या पदाधिकारी असल्याने चौकशी झाल्याचा दावा सोनावणे यांनी केला आहे. धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत असतानाच युवती काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांची चौकशी झाल्याने आता अनेक चर्चा रंगल्या आहेत. दरम्यान बीडमधील गुंडगिरी तसंच देशमुख हत्या प्रकरण धसास लावण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुढाकार घेतल्याने या प्रकरणाची व्याप्ती वाढली आहे. त्यातच भाजपा आमदार सुरेश धस यांनीही राष्ट्रवादीची कोंडी केली आहे. या प्रकरणाला जातीय रंग आल्याने ajit pawar गटाला सध्या बचाव करताना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणावर आता ajit pawar नेमकं काय बोलणार आणि कधी बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच अपडेटसाठी पाहत रहा loksatta live.